जी आर कॉर्नर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अखेर राज्य मंडळाकडून बारावीच्या परीक्षेच्या निकालासंदर्भातली तारीख जी आहे ती घोषित करण्यात आलेली आहे. पाठोपाठ दहावीच्या निकालासंदर्भात सुद्धा मोठी बातमी समोर आलेली आहे. अखेर बारावीचा निकाल कधी लागणार आहे, काय आहे ते अधिकृत परिपत्रक, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, अखेर राज्य मंडळाकडून बारावीच्या परीक्षेसंदर्भातल्या निकालाची तारीख जी आहे ती तारीख घोषित करण्यात आलेली आहे. या संदर्भातलं अधिकृत परिपत्रक जे आहे ते राज्य मंडळाचं निर्गमित झालेलं आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावीच्या परीक्षेच्या निकालासंदर्भातलं हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. या अनुसार महाराष्ट्र राज्य प्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल जो आहे तो सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच उद्या सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजल्यानंतर मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरती बारावीच्या विद्यार्थ्यांना त्यांचा निकाल, त्यांचा सेट नंबर आणि आईचं नाव यावरून पाहता येणार आहे. त्यामुळे निश्चितच बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची मोठी गुड न्यूज आहे. पाठोपाठ येत्या काही म्हणजेच आठ दिवसामध्ये दहावीचा निकालसुद्धा जाहीर जाहीर होणार आहे. पंधरा तारखेच्या दरम्यान दहावीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा त्यांचा निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, विद्यार्थ्यांच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.